नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे गुरुवार दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. निमित्त आहे श्री नागेश्वर यात्रा यात्रेच्या निमित्तानं एक भव्य दिव्य कुस्ती मैदान पाटस मुक्कामी. सालाबादप्रमाणे या वर्षी अत्यंत चांगलं मैदान घेतलेलं आहे. प्रत्येक वर्षी पाटस यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळी फार चांगलं मैदान यशस्वी पार पाडत असतात. दोन हजार पंचवीसचं मैदान अत्यंत सुंदर घेतलेलं आहे आणि कुस्त्या चांगल्या जोडलेल्या आहेत, बघण्यासारख्या कुस्त्या जोडलेल्या आहेत. बघूया कोणाची कुस्ती कोणत्या पैलवान बरोबर घेतलेली. नंबर एकला लढणारा पैलवान महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, इंडियन आर्मीचा पैलवान आहे. आज पुण्याला सरावाला आहे, आर्मीचा पैलवान. पण टक्कर आहे वीरेंद्र भिवानी बरोबर, हरियाणा केसरी किताबाचा मानकरी येतो. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान रोहित जवळकर, लोणीगाळबोरचा पैलवान आहे, अत्यंत लढाऊ पैलवान, अनेक किताबाचा मानकरी, महाबली केसरी किताबाचा मानकरी. पण टक्कर आहे पैलवान विक्रम घोरपडे बरोबर, महाराज चॅम्पियन आहे तोही, अनेक पदकाचा मानकरी. आज शिवनेरी तालीम अकलूज मध्ये सरावाला. त्यानंतर कुस्ती घेतलेली महाराज चॅम्पियन समीर शेख, करमाळा तालुक्यातला पैलवान, शिवरामदादा तालमीमध्ये सरावाला आहे. पण टक्कर आहे रोहित शिंगाडे बरोबर, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सराव करणारा हा पैलवान, अत्यंत चुरशीची कुस्ती होणारी. त्यानंतर कुस्ती घेतलेली हनुमंतपुरी, महाराज चॅम्पियन आहे, तोही अनेक पदकाचा मानकरी, शिवरामदादा तालीम पुण्याला सरावाला आहे. पण टक्कर आहे बाळू अपराध बरोबर, तोही महाराज चॅम्पियन आहे, देखण्या तब्येतीचा पैलवान, तो सुद्धा सांगलीला सरावाला आहे, बघण्यासारखी तब्येत आहे बाळू अपराधची. त्यानंतर ना पैलवान अक्षय चव्हाण, महाराज चॅम्पियन आहे, अनेक पदकाचा मानकरी तो सुद्धा पुण्याला सरावाला आहे शिवरामदादा तालमीमध्ये. पण टक्कर आहे नाथा पवार बरोबर, महाराज चॅम्पियन आहे तोही, इंटरनॅशनल पैलवान आहे, बेनापूरला सरावाला आहे. त्यानंतर ना कुस्ती घेतलेली पैलवान निखिल कदम, दौंड तालुक्यातला पैलवान, दौंड तालुक्याचा भूषण ते आणि महाराज चॅम्पियन आहे तोही.
शिवरामदादा तालीम पुण्याला सरावाला आहे, पण टक्कर आहे संजय तनपुरे बरोबर. इंटरनॅशनल पैलवान आहे संजय तनपुरे. त्यानंतर ना कुस्ती घेतलेली पैलवान ऋषिकेश गायकवाड मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज विरुद्ध सुमित डोईफोडे हनुमान आखाडा पुणे. त्यानंतर ना पैलवान आर्यन चौधरी अमोल बुसडे अकॅडमी पुणे विरुद्ध विजय कोकरे नागेश्वर आखाडा पाटस. पैलवान बालाजी शेंडगे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे आकाश दुबे शिवरामदादा तालीम. सुरेंद्र शिंदे मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज पृथ्वीराज बोडके शिवरामदादा तालीम पुणे महाराज चॅम्पियन तोही. सुमित माने शिवनेरी तालीम अकलूज विरुद्ध दयानंद पाटील महाराज चॅम्पियन आहे, शिवरामदादा तालीमीमध्ये सरावाला आहे. खाली कुस्त्या घेतलेल्या आहेत पैलवान दिव्यांक भागवत आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, पैलवान कृष्णा गिड्डे फुरसुंगी नवमहाराष्ट्र तालीम फुरसुंगी, पैलवान विराज भंडलकर नागेश्वर तालीम पाटस, शिवतेज बल्लाळ फुरसुंगी, पैलवान शुभम कोळेकर नागेश्वर तालीम पाटस विरुद्ध संस्कार पवार पारगाव. त्यानंतर पैलवान सोनबाग बरकडे मोठेवाडा तालीम पाटस, पैलवान दत्ता पवार गुरुकुल कुस्ती संकुल दौंड, पैलवान पोपट बरकडे मोठेवाडा तालीम पाटस विरुद्ध पैलवान सिद्धार्थ चव्हाण फुरसुंगी, संकेत भंडलकर नागेश्वर तालीम पाटस, पैलवान समर्थ शेळके नवमहाराष्ट्र तालीम फुरसुंगी, प्रेम मंडलकर नागेश्वर तालीम पाटस, पैलवान राज पिच्चरकर फुरसुंगी. त्यानंतर कुस्ती घेतलेली उमर तांबोळे नागेश्वर तालीम पाटस विरुद्ध शिवराज हरपळे फुरसुंगी, पैलवान विकास खडके मोठेवाडा तालीम पाटस विरुद्ध पैलवान प्रतीक आटोळे गुरुकुल कुस्ती संकुल दौंड, पैलवान महेश खडके मोठेवाडा तालीम पाटस विरुद्ध सार्थक पांढरे गुरुकुल कुस्ती संकुल दौंड, पैलवान स्वराज भागवत नागेश्वर तालीम पाटस विरुद्ध वेदांत कुटे फुरसुंगी, पैलवान दादा बरकडे मोठेवाडा तालीम पाटस विरुद्ध आदित्य हगारे गुरुकुल कुस्ती संकुल दौंड, पैलवान अजय तिरेकर नागेश्वर तालीम पाटस विरुद्ध पृथ्वीराज मेमाने गिरीम तालीम. त्यानंतर ना पैलवान ऋषिकेश चित्तरकर नागेश्वर तालीम पाटस विरुद्ध दादा खडके मोठेवाडा तालीम पाटस अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता बरोबर दोन वाजता मैदान चालू होणार आहे. या याची सर्व पैलवानांनी नोंद घ्यावी. सगळ्या पैलवानांनी मैदानाला वेळेत उपस्थित राहावे हीच संपूर्ण पाटस यात्रा कमिटीची विनंती, श्री नागेश्वर यात्रा कमिटीची विनंती.
आणि सकाळी नऊ ते बारा वजनी गटात कुस्त्या जोडल्या जातात प्रत्येक वर्षी, सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं काही बाकीच्या पैलवांनी लवकरात लवकर यावं. प्रत्येक वर्षी मैदान चांगलं होतंय, सुंदर होतंय, सुंदर पार पाडतायत पाटस यात्रा कमिटी. या वर्षी चांगलंच नियोजन केलेलं आहे. हे मैदान आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला लाईव्ह दाखवलं जाणार आहे, याची नोंद घ्या सगळ्याच पैलवानांनी, कुस्ती शौकीनांनी. त्याचबरोबर तुम्ही जुन्या नवीन कुस्त्या पाहत आलेला आहे, अजून पाहणार आहात. लवकरच तुम्हाला महाराष्ट्र केसरीच्या असतील, मैदानी असतील, कुस्त्या दाखवण्याचा आम्ही सर्वच जण प्रयत्न करत आहोत. त्यामुळं आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एवढंच सांगतो. तुम्हाला कुस्ती कोणाची पाहायची असेल तेही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.